नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोलर ऊर्जेवर चालणारा जो पंप असतो आपला विहिरीतला मोटर आहे, तर याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर आपण इथे समोर बघत आहात, हा आहे इकोझेन या कंपनीचा सोलर पंप. तर अशा पद्धतीने याचा सेटअप बनवलेला आहे. याच्यात दोन प्लेट आहेत मोठमोठ्या. तर इथे आता सध्या आपण बघू शकता इथे कडक ऊन आहे. तर या उन्हामध्ये आपण मोटर सुरू केलेली आहे. तर यामध्ये ही आता ही एक प्लेट आहे. तर या प्लेटला आपण इथे एक स्टार्टर आणि ॲटोमॅटिक हे स्टार्टर आहे. तर हे आपण बघू शकता इथे इकोझेन. तर आपण जेव्हा मोटर स्टार्ट करतो तेव्हा फक्त आपल्याला हे जे बटन आहे हे बटन आपल्याला फक्त चालू करायचं आहे. त्याच्यानंतर हे स्टार्ट होऊन जातं. तर हे जे स्टार्टर आहे तर इथे सर्व सेटअप दिलेला आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो, आता हा सोलर पंप बघू शकता आपण. आता हा स्टार्टर का स्टार्ट करायची आपल्याला मोटर, तर अत्यंत सोपं आहे. आता हे जे बटन आहे आपल्याला फक्त आपल्याला हे इकडे प्रेस करायचं आहे, लगेच स्टार्ट होऊन जाते मोटर. तर आपण इथे हे बघू शकता. आता हा बघू शकता आपण, हा मोटरचा स्विच आहे आणि अशा पद्धतीनेच पूर्ण जॉईंट केलेले आहे हा सर्व. इथे सुद्धा आपण बघू शकता हे अशा पद्धतीने. तर हे सर्व एकत्र याचं करंट येथून सर्व जॉईंट होऊन एकत्र ह्याचे वायर जॉईंट केलेले आहे. तर हे संपूर्ण तुम्हाला दाखवतो आहे. जर तुम्हाला असं शेतामध्ये आपल्याला विहिरीवर जर जॉईंट करायचं असलं हे किंवा सोलर पंप बसवायचा असला तर अशा पद्धतीने आपण तुम्ही लावू शकता. आता इथं खाली फाउंडेशन बघू शकते, खाली फाउंडेशन किती मजबूत बनवलेलं आहे. तर किती बी हवा वगैरे आली तरी हे त्यामध्ये टिकून नसतं. आता हे आपण बाहेरून बघू शकता. तर अशा पद्धतीने हा एक प्लेट आहे आणि ही दुसरी प्लेट आहे ती. आता हे दोन्ही जॉईंट केलेले आहे इथे. आता इकडनं करंट तिकडे वायर जाऊन ते डायरेक्ट विहीर मोटरपर्यंत जातं स्टार्टरमधून. तर याच्यामध्ये आता ही अशा पद्धतीने आता हा दुसरा सेटअप आहे, त्याला पण फाउंडेशन आणि अशा पद्धतीने इथे हे बघू शकता. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. तर आपण याला उन्हाच्या दिशेनुसार खालीवर सुद्धा आपण याला ॲडजस्ट करू शकतो. अशी याला इथे आपल्याला इथे पिन दिलेली आहे, खाली इथं फाउंडेशन हे फिरू शकतो आपण. हे ॲडजस्टेबल आहे, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. तर आता हा तुम्ही हा प बघू शकता, हा आपला पाईप आहे. तर आता मोटर स्टार्ट आहे सध्या. आता पाणी बघू शकता आपण, हे अशा पद्धतीने सुरू आहे. तुम्हाला पूर्ण दाखवतो आहे आपल्या शेतकरी बंधूसाठी. रात्रीला पाणी देणं शेतामध्ये खूप अवघड असतं, त्यामुळे दिवसा आपल्याला अशा पद्धतीने पाणी देऊ शकता. पूर्ण फोर्सनं पाणी चालते याची, पाचची मोटर, सातची मोटर. आता ही दोन प्लेट बघू शकता आपण इथे. अशा पद्धतीने हा एक संपूर्ण पाईप आहे, गोल राऊंड करून तिकडनं असं आपण जॉईन केलं. आता सध्या पाणी सुरू आहे, मोटर स्टार्ट आहे आपली. तर हे हा सेटअप तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आता विहिरीमध्ये बघू शकता आपण. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.